लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
सोमवारी नगर तालुक्यातील नांदगाव येथे धनगर समाजाच्या वतीनं ढोल सनईच्या तालावर पारंपरिक नृत्य करत नगर मनमाड महामार्गावर मेंढरांसह रास्ता रोको आंदोलन केलं गेलं. धनगर जमातीला तात्काळ अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करावं अशा आशयाचं निवेदन नगरचे तहसीलदार तसेच नगर MIDC police ठाण्याचे निरीक्षक माणिक भाऊसाहेब चौधरी यांना दिलं गेलं. महाराष्ट्रामध्ये धनगर जमात पिढ्यानपिढ्या मेंढपाळचा व्यवसाय करते, ते पशुपालक आहेत. 1956च्या SC/ST यादीमध्ये महाराष्ट्रातील अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये अनुक्रमांक 36वर धनगड असा उल्लेख आल्यानं धनगर समाज त्यांच्या संविधानिक हक्कातून गेली 68 वर्षांपासून वंचित आहे. महाराष्ट्र सरकारनं मुंबईच्या उच्च न्यायालयात लेखी 3 वेळा लिहून दिलंय की महाराष्ट्रामध्ये धनगड जमात अस्तित्वात नाही, मात्र धनगर आहेत आणि सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार अस्तित्वहीन जमातीला आरक्षण देता येत नाही. त्यामुळं तात्काळ महाराष्ट्र शासनानं शासन निर्णय काढून धनगर समाजाला अनुसूचित जमातीचं ST प्रमाणपत्र द्यावं. ताबडतोब शासन निर्णय काढून धनगर जमातीला 68 वर्षांपासून होणाऱ्या अन्यायातून मुक्त करावं असं या निवेदनातून म्हटलं गेलंय. या निवेदनाची प्रत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच जिल्हाधिकारी यांनाही पाठवली गेली आहे.
1956 साली जी आरक्षणाची अधिसूचना काढण्यात आली, अधिसूची तयार करण्यात आली, त्याच्यामध्ये 36 नंबरला धनगर समाजाचा समावेश हा STमध्ये करण्यात आलेला होता. परंतु ड आणि रचा असा फरक करून या ठिकाणी गेल्या 65 वर्षापासून या समाजाला आरक्षणापासून वंचित ठेवण्यात आलं. 2014 साली ज्यावेळेस भाजपचं सरकार सत्तेत येण्या अगोदर या ठिकाणी धनगर समाजाला त्यांनी शब्द दिला होता की ज्यावेळेस आमचं सरकार सत्तेत येईल पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही ते निर्णय घेऊन तुम्हाला आरक्षण देऊ, परंतु या सरकारने तो शब्द पाळला नाही. उलट या ठिकाणी काही समाजकंटकाच्या माध्यमातून सुप्रीम कोर्टामध्ये रीट दाखल करण्यात आलं. रीट दाखल करून त्या ठिकाणी आमच्याच काही पाहुण्या रावळ्यांना खोटे जातीचा दाखला, धनगर जातीचा दाखला देऊन त्या सुप्रीम कोर्टामध्ये तो पुरावा सादर करण्यात आला आणि महाराष्ट्रामध्ये धनगर जातीची जमा जात आहे आणि फक्त त्यांनाच आरक्षण देता येईल, धनगरांना आरक्षण STचं आरक्षण देता येणार नाही असं निरीक्षण या ठिकाणी.
यावेळी एकनाथ कोळपे, बिरा वाघे, मुक्ता वाघे, मंकू हातेकर, लक्ष्मण सरक, नाथ सरक, अभिबाजकर यांसह समाजबांधव मोठ्या संख्येनं हजर होते. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.